11च्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल जहागीरदार आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथे भारत मोबिलिटी जागतिक प्रदर्शन 2024 या भारतातल्या परिवहन विषयक विशाल अशा प्रकारच्या पहिल्या प्रदर्शनात एका कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत. भारत मोबिलिटी जागतिक प्रदर्शन 2024 संपूर्ण परिवहन क्षेत्र आणि वाहन क्षेत्रातल्या मूल्य साखळीत भारताची क्षमता प्रदर्शित करेल. प्रदर्शनं, परिषद, ग्राहक विक्रेता बैठका, राज्य सत्र, रस्ता सुरक्षा विषयक दालनं यासारख्या इतर बाबींचाही या प्रदर्शनात समावेश असेल. 50हून अधिक देशांमधले 800 पेक्षा जास्त प्रदर्शक यात सहभाग नोंदवणार असून हे प्रदर्शन अत्याधुनिक तंत्रज्ञान, शाश्वत उपाययोजना आणि परिवहन क्षेत्रातल्या नव्या तांत्रिक बाबी अधोरेखित करेल.